नमस्कार मित्रांनो, मी पल्लवी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माहिती खजाना या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आणि आज आपण पावसाळ्यातील पालेभाजी टाकळा या विषयीची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत, ज्यात आपण या वनस्पती विषयीची माहिती, ही भाजी खाल्ल्याने कोणते आरोग्यदायी फायदे मिळतात, ही भाजी कशी तयार केली जाते या सर्व विषयांवर बोलणार आहोत. मित्रांनो, पावसाळा हा वातावरणात गारवा तर घेऊन येतोच, परंतु त्याचबरोबर अजून एक महत्त्वपूर्ण भेट घेऊन येतो, ते म्हणजे रानभाज्या. फोडशी, टाकळा, कुरडू, कंटोळी, Shevla यासारख्या अनेक रानभाज्या रानमाळात, जंगलात, शेतात उगवतात आणि मुख्य म्हणजे नैसर्गिकरित्या पारंपरिक लागवडीशिवाय. या प्रत्येक भाजीला एक विशिष्ट चव तर असतेच, परंतु त्याचबरोबर या भाज्या खाण्याचे आरोग्यदायी फायदेही बरेच आहेत. तर आज आपण अशाच एका रानभाजी विषयीची माहिती जाणून घेणार आहोत, ते म्हणजे टाकळा, ज्याला पावसाळी पालेभाजी म्हणून देखील ओळखलं जातं. मित्रांनो, टाकळा ही वर्षायू वनस्पती आहे, जिचं शास्त्रीय नाव कॅसिया टोरा आहे. तसंच या भाजीला टाकळा, तरोटा, तरवटा अशा अनेक स्थानिक नावांनी ओळखलं जातं. टाकळा ही पावसाळ्यात उगवणारी रोपवर्गीय वनस्पती आहे. ती मूळची आशियातली असून उष्ण प्रदेशातील देशांमध्ये आढळते. टाकळा हे तण अर्थात वीड म्हणून ओसाड जमिनीवर, शेतात, बागांमध्ये, रस्त्याच्या कडेला सर्वत्र वाढते. टाकळा ही वनस्पती सुमारे 1 मीटर पर्यंत उंच वाढते. पाने संयुक्त एका आड एक येतात. फुले लहान व पिवळी असून पानांच्या बगलेत येतात. शेंगा लांब, लवचिक आणि पातळ असतात. त्यात 25 ते 30 बिया असतात. टाकळ्याच्या कोवळ्या पानांची भाजी केली जाते. मित्रांनो, ही भाजी बनवण्याकरिता कोवळी पानं स्वच्छ धुवून घ्यावी व बारीक चिरून घ्यावी. एका पातेल्यात पाणी गरम करून हा चिरलेला पाला वाफेवर शिजवून घ्यावा आणि थंड झाल्यावर पिळून घ्यावा. मग कढईत तेल गरम करून त्यात जिरं, मोहरी, लसूण व मिरचीची फोडणी द्यावी. त्यावर कांदा टाकून परतून घ्यावा व नंतर भाजी टाकून वाफवून घ्यावी आणि शेवटी किसलेलं खोबरं घालावं. या व अशा अनेक पद्धतीत ही भाजी तयार केली जाते. मित्रांनो, पावसाळ्यात या वनस्पतीचं पीक मोठ्या प्रमाणात येतं. टाकळ्याच्या भाजीमध्ये औषधी गुणधर्म असल्याने ती पौष्टिक मानली जाते आणि म्हणूनच ही भाजी खाण्याचे आपल्या शरीराला अनेक फायदे आहेत. ते म्हणजे टाकळ्याची भाजी वातनाशक असल्याने ही भाजी खाल्ल्याने वाताचा त्रास कमी होतो. पावसाळ्यात स्किन इन्फेक्शन्स, शरीराला खाज येणं, ॲलर्जीज यासारखे अनेक त्वचा विकार होतात व या सर्व विकारांवर टाकळ्याची भाजी उत्तम औषधी आहे. एवढंच नव्हे तर सोरायसिस, खरूज यासारख्या त्वचा विकारांवर देखील ही भाजी खाणं उपयुक्त ठरतं. टाकळा या भाजीच्या पानांचा व बियांचा लेप देखील त्वचा विकारांवर लावला जातो. पानांचं भाजीच्या रूपात सेवन केल्याने पोटातील कृमी नष्ट होतात. पानांचा काढा लहान मुलांना दिल्याने पोटातील जंत बाहेर पडण्यास मदत होते. टाकळ्याच्या पानांची भाजी गुणाने उष्ण असल्याने वात व कफ दोषासाठी खाल्ली जाते. टाकळ्याची भाजी सौम्य विरेचक असल्याने ही खाल्ल्याने पोट साफ होतं, तसंच पोटातील वायू कमी होण्यास मदत होते व पचायला हलकी असते. सर्दी, ताप व खोकला दरम्यान ही भाजी गुणकारी ठरते. टाकळ्याच्या भाजीमध्ये कॅल्शियम असल्याने ही भाजी खाल्ल्याने हाडं बळकट होतात. टाकळ्याची भाजी खाल्ल्याने अशक्तपणा कमी होतो. या भाजीचं नियमित सेवन केल्याने शरीरातील अतिरिक्त मेद कमी होण्यास मदत होते. अशा तऱ्हेने टाकळ्याची भाजी ही शरीराकरिता हितकारक मानली जाते. मित्रांनो, पावसाळ्यात उगवणाऱ्या रानभाज्या या केवळ भाज्या नसून निसर्गाकडून मनुष्य जातीला मिळणारी एक भेटवस्तूच आहे. परंतु अनेक लोकांना यांच्याविषयी माहिती नसल्याने योग्यरित्या यांचं सेवन होत नाही आणि म्हणूनच या सर्व दुर्मिळ रानभाज्यांविषयीची माहिती देणारे व्हिडिओज आपण या चॅनलच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवत आहोत. मित्रांनो, याआधी आपण फोडशी, कंटोळी, Shevla या रानभाज्यांविषयीची माहिती देणारे व्हिडिओज बनवलेले आहेत, जे या चॅनलवर उपलब्ध आहेत. तेही जरूर पहा आणि शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत यांच्याविषयीची माहिती पोहोचावी. तर कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंट्स करून जरूर कळवा. आवडला असेल तर तो जरूर शेअर अँड लाईक करा आणि माहिती खजाना हे चॅनल जरूर सबस्क्राईब करा. त्या बाजूचं जे बेल आयकन आहे तेही दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओज टाकले की तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन विषयावर माहिती घेऊन. तोवर आनंदित राहा. धन्यवाद.